हेमेंद्र भावसार, मुख्याध्यापक, पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज आमच्या शाळेमध्ये भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या परभणी जिल्ह्यावरील आधारित खुली सामान्य ज्ञान स्पर्धेचे पेपर्स आम्हाला आज भेटलेले आहेत. Dr. Bharat Nandure यांचं सहकार्य याच्यासाठी लाभलेलं आहे आणि हे पेपर्स आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून परभणी जिल्ह्यावर आधारित असलेले सगळे प्रश्न याच्यामध्ये अतिशय छान पद्धतीनं मांडलेले आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नांची उकल आम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडनं करून घेणार आहोत. आणि येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये आमच्या शाळेतील हे सगळे विद्यार्थी या सोडवलेल्या उत्तरपत्रिकासुद्धा पुन्हा एकदा आमचे सहकारी श्री व्यंकटेश काळे सर यांच्याकडे सुपूर्द आम्ही करणार आहोत. आमच्यापर्यंत ह्या विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी आलेल्या या सगळ्या प्रश्नपत्रिका या खूप दर्जेदार आहेत आणि त्या आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना निश्चितच परभणी जिल्ह्याची सखोल अशी माहिती देण्यासाठी निश्चितपणे कार्य करतील अशी एक आशा या माध्यमातून वाटते. हा उपक्रम आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल मी प्रशालेच्या वतीनं आपले सहर्ष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.